मी आपल्यामध्ये या ठिकाणी उपस्थित आहे. कालच 26 नोव्हेंबर झाली. 26 नोव्हेंबर म्हणजे आपल्या संविधान दिन. 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारताच्या संविधान सभेने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं ते स्वीकारलं, ते भारताला अर्पित केलं आणि त्यानंतर 26 जानेवारी 1950 पासनं ते संविधान आपल्याला लागू झालं. हा संविधान, हे आपलं संविधान आणि हा संविधान दिवस याकरता महत्वाचा आहे की आज जी निवडणुकीची प्रक्रिया आपण करतोय, ज्या लोकशाहीमध्ये आपण जगतोय, ज्या लोकशाहीने आपल्याला मताचा अधिकार दिला, तो अधिकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे आपल्याला मिळालेला आहे. आणि या संविधानाने या देशामध्ये लोकशाहीच्या माध्यमातून समता आणली. या देशामध्ये टाटा आणि बिर्लालाही एकाच मताचा अधिकार ठेवला.